नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 221व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 1 सप्टेंबर 2024 या आठवड्यामध्ये म्हणजे 6 तारखेला गणेश चतुर्थी आहे. या गणेश चतुर्थीच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. गझलेचं नाव आहे दळभद्री स्वप्ने. काळाला विणता विणता काळाचे धागे तुटती, काळाला विणता विणता काळाचे धागे तुटती, जगण्याला जोडत जोडत ठिगळेही आता विरती. काळाला विणता विणता काळाचे धागे तुटती, जगण्याला जोडत जोडत ठिगळेही सारी विरती. पैशाच्या राशीमध्ये मी लोळू शकलो असतो, पैशाच्या राशीमध्ये मी लोळू शकलो असतो, पण माझी अप्पल पोटी दळभद्री स्वप्ने नव्हती. पैशाच्या राशीमध्ये मी लोळू शकलो असतो, पण माझी अप्पल पोटी दळभद्री स्वप्ने नव्हती. जगण्याची माझ्या कत्तल ही मजला नवखी नाही, जगण्याची माझ्या कत्तल ही मजला नवखी नाही, माझेही माझ्यासाठी तलवारी परजत बसती. जगण्याची माझ्या कत्तल ही मजला नवखी नाही, माझेही माझ्यासाठी तलवारी परजत बसती. मृत्यूला माझ्या मजला संपवणे जमले नाही, मृत्यूला माझ्या गझला संपवणे सोपे नाही, ही केवळ गात्रे माझी यात्रेला अंतिम निघती. मृत्यूला माझ्या गझला संपविणे सोपे नाही, ही केवळ गात्रे माझी यात्रेला अंतिम निघती. ओहोटी अश्रू ढाळत किनाऱ्यास सांगत होती, ओहोटी अश्रू ढाळत किनाऱ्यास सांगत होती, हा सच्चा आहे म्हणून डोळ्यांना येते भरती. ओहोटी अश्रू ढाळत किनाऱ्यास सांगत होती, हा सच्चा आहे म्हणून डोळ्यांना येते भरती. वृद्धाश्रम बोलत होता दारे अन खिडक्यांसोबत, वृद्धाश्रम बोलत होता दारे अन खिडक्यांसोबत, हे छप्पर मजबूत आहे नात्यांना लागे गळती. वृद्धाश्रम बोलत होता दारे अन खिडक्यांसोबत, हे छप्पर मजबूत आहे नात्यांना लागे गळती. रंगाना कोठे त्यांची मर्यादा कळली होती, रंगांना कोठे त्यांची मर्यादा कळली होती, ते काही काळानंतर आपसूक विरती विटती. रंगांना कोठे त्यांची मर्यादा कळली होती, ते काही काळानंतर आपसूक विरती विटती. जगण्याचे सार तसेही हे केवळ इतके असते. जगण्याचे सार तसेही हे केवळ इतके असते, सौख्याचे क्षण थोडेसे, दुःखाला नसते गणती. जगण्याचे सार तसेही हे केवळ इतके असते, सौख्याचे क्षण थोडेसे, दुःखाला नसते गणती. काळाला विणता विणता काळाचे धागे तुटती, जगण्याला जोडत जोडत ठिगळेही आता विरती. जगण्याला जोडत जोडत ठिगळेही आता विरती. धन्यवाद.